नमस्कार मित्रांनो, वाठार स्टेशन या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचं मैदान चालू आहे. ओपनचं असं भव्य दिव्य मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये टोटल 9 सेमी पळाले आणि 9 सेमीमधून फायनलसाठी कोणते बैल पात्र झालेत आणि क्वार्टर फायनलसाठी कोणते बैल पात्र झालेत, सुरुवात करूया सेमी क्रमांक 1पासून. सेमी क्रमांक 1मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी सारजा आणि रुद्रा चौधरवाडी यांचा घरचा साज पळताना दिसला आपल्याला. नक्कीच या गाडीनं चांगला निकाल घेतला, चांगली गाडी पळाली. या गाडीचा सर्जा आणि रुद्रा ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहेत. क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी भारत आणि विठ्ठल ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. ही गाडी आहे कात्रज पुणे यांची आणि गाडी खूप चांगली पळाली. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. सेमी क्रमांक 2चा निकाल घेतोय. 2मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी मयूर दीक्षित सातारा रोड वादळ या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. पृथ्वीराज दादा कुटवळ यांचा प्रभू आणि त्याच्यासोबत पळाला प्रवीण फौजी अंगापूर तसेच जांब यांचा लक्षा पळाला. लक्ष आणि प्रभूची गाडी सेमी फायनल पास करून फायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी ओम आणि अर्जुन ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. काटकरवाडीकरांचा ओम आहे आणि तात्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा अर्जुन आहे. ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली आहे. हे होते 1 ते 2 सेमीचे निकाल. सेमी क्रमांक 3चा निकाल घेतोय. 3मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी कैलास शेठ उंबरगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, रायफल पळाली उंबरगावकरांची आणि शिरवडे सुर्लीकरांचा निशान पळाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. 51-51 रायफल आणि निशानची आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र झाली आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी खर्शी यांची रायफल आणि आव्हारवाडीकरांचा बादल पळाला. ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी, तास क्रमांक काय माहीत नाही, परंतु सुंदर या बैलगाडा क्षेत्रामध्ये महान भारत केसरी असा मानकरी असलेला सुभाष तात्या मांगडे यांचा घरचा साज पळाला. सुंदर बॉस आणि वजीरची गाडी ही फायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी लक्ष्मण आणि शिव ही जोडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा यासुद्धा गाडीला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 5चा निकाल घेतोय. 5मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी हॉटेल सागर हिंद केसरी शाहिदबाई मुलानी नातेपुते यांचा तेजा पळाला आणि तेजासोबत पळाला छोट्या ड्रायव्हर उरळी कांचन यांचा बाजी. बाजी आणि शाहिदबाई मुलानी यांचा तेजा ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली गाडी आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी जामचा राजा ही गाडी सेमीसाठी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली आहे.
आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 6चा निकाल घेतोय. 6मध्ये सुंदर लढत झाली. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी अरबवाडीकरांचा रुद्रा पळाला. हा बैल सलग 3 वर्ष त्या ठिकाणी मैदान होते महाराष्ट्र केसरी. त्या मैदानामध्ये सलग तिसरं वर्ष आहे तो फायनलमध्ये राहिलेला आहे, गुलालमध्ये राहिलेला आहे. आणि त्याच्यासोबत पळाला बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचा नामांकित नंदी आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदर, निनामचा सुंदर आणि रुद्रा ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली गाडी आहे माळवाडीकरांचा बागड आणि लक्की, सातारा गोडोलीकरांचा लक्की ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 7चा निकाल घेतोय. 7मध्ये सुंदर लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. लढत लय खूप मोठी होती. महिब्या आणि एम एम राजा एकी साईडला होते, दुसऱ्या साईडला रायफल 8181 आणि त्याच्यासोबत एक बैल होता आणि तिसऱ्या नंबरला गाडी होती संतोष तोडकर यांचा सुंदर आणि त्याच्यासोबत कुमटेकरांचा वजीर होता. या तिघांच्यात लढत होती. तोंडाला गाडी काटाकीर लढत दिली आणि लढतीत त्यामध्ये सुंदरने बाजी मारली संतोष तोडकर यांच्या. आणि क्वार्टर फायनलला 2 नंबरला गाडी उतरली रायफल 8181 आणि महिब्या 3 नंबरला उतरला. नक्कीच महिब्यासुद्धा चांगलाच पळाला आणि राजासुद्धा चांगलाच पळाला. आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी काय मी नाही बघितली. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 8चा निकाल घेतोय. 8मध्ये सुंदर अशी लढत झाली. क्वार्टर फायनलचा मी निकाल सांगतो. 7 तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी अमरापूरकरांचा वाडग्या आणि सेवा ही गाडी आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 8मधून क्वार्टर फायनलला झालेली आहे पात्र. आणि सेमी क्रमांक 8मधून फायनलसाठी पात्र झालेली गाडी आहे येडा राघव आणि दख्खनकरांचा शेट ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये 9 नंबर सेमीचा निकाल आहे. खूप छान गाडी पळाली. अर्जुन पळाला, हिंदकेसरी अर्जुन जो मथुरा फार्म चिंचाळे यांच्या नावाने पळत होता, आता तो आता त्यांच्या मालकांच्या नावाने पळतोय. त्या मालकांचं नाव आहे अवतार पवार यांच्या नावाने पळाला. त्यांचा आता करार संपलेला आहे ताईंचा, त्याच्यामुळे तो अवतार पवार यांच्या नावाने पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी फायनलसाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचणेकरांनी होते. हे होते 1 ते 9चे निकाल. धन्यवाद.